हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या श्रूचे पण नखरे बघायला विसरू नका. तर आता बघा कशी तोंडात बोट घालतीये गंदी बच्ची. त्यातून काय काय येतं ग श्रू?
दूध.
दूध, अजून?
पाणी.
पाणी, अजून?
दुधी.
हां, गोली, अजून अजून काय येतं?
दुधी. हा.
गंदा बच्चा. आता हिला डॉक्टर काकांकडे घेऊन जाणार आहे मी. हिला इंजेक्शन द्यायचं एक तोंडामध्ये, म्हणजे ना ही तोंडात बोट घालणार नाही. आणि ह्या अंगठ्याला एक इंजेक्शन द्यायचे.
नको.
का नको? तर ना आत्ता साडेआठ वाजलेत सकाळचे. माझं सर्व काम आवरून झाले, म्हणजे सर्व म्हणजे सर्वच झाले. टॉयलेट, बाथरूम, गॅलरी, लादी वगैरे पुसून, किचन आवरून, मस्त रांगोळी काढून आणि देवपूजा करून तर नाश्ता करायला मी सुरुवात केली होती. पण काय झालं ते आधी सांगते. तर स्नेहल आणि नितीन दादा ते आलेले आहेत सोनेवाडीला आणि वीर काल त्याच्या बाबांसोबत गेला आहे सोनेवाडीला, कारण त्याचे स्नेहल मम्मा आणि पप्पा आले की त्याला करमत नाही इथे, तो लगेच तिकडे जातो. आणि मग ते तिकडे आज रात्री होते, तर आता सकाळी ते निघालेत, येतीलच दहा मिनिटात. आणि स्नेहलचा मला फोन आला होता, तर मी तिला बोलले की तुम्ही जेवण करून जाणार आहेत का म्हणून. तर ती बोलली नाही, कारण ते चाललेले आहेत पुण्याला. ती नाही बोलली कारण लवकर जायचे, कारण त्याचं हे आहे की तिला जाऊन दिवाळीचं सर्व काही आवरायचं आहे, भांडे, घर वगैरे सर्व, कारण ती मुंबईला राहते आणि पुण्याला ती आत्ता चालली आहे, स्वतःचं घर तिथेच आहे. तर मग तिथे पण साफसफाई केली पाहिजे, तर म्हणून ती आज चालली आहे. आणि हां, हेही सांगायचं राहिलं की तिने ना दिवाळीला माझ्यासाठी साडी घेतली, माझ्यासाठी, तिच्यासाठी आणि माझ्या सासूबाईंसाठी. तर तीच साडी आता ती देऊन जाणार आहे, ब्लाऊज शिवायचं आहे, मग मी ती दिवाळीला घालणार आहे. आणि इकडे श्रूला पण आणि वीरदादाला पण कपडे घेतलेले आहेत त्यांनी दिवाळीसाठी. तर मग तिला मी कॉल केला होता आणि तिला म्हटलं की मी नाश्ता बनवून ठेवते, मग नाश्ता करून जा. तर काय बनवताय विचारलं, तर म्हटलं अगं पोहे बनवते गरम गरम. मी कांदा वगैरे कापून ठेवला होता आणि आल्यानंतर मी बनवणार होते, पण मग असं झालं की ती बोलली की पोहे खात नाही, पोह्यांनी ॲसिडिटी होती दोघांना पण, आणि माझाही तोच प्रॉब्लेम आहे, मला पण पोहे चालत नाही, मी पण खात नाही. तर मग ती बोलली येताना मी नाश्ता घेऊन येते, मग आपण घरी आलं की नाश्ता करू. तर असं काही ठरलेलं आहे, आता ते येतील मग भेटू आपण. आता स्नेहलन ते आलेले आहेत आणि येताना नाश्ता घेऊन आली आहे. अय्या, नाश्त्याला समोसा आणि ढोकळा घेऊन आली आहे. इकडे आहे शारंग.
मारू नको हा, परीला मारशील तू.
शारंग शारंग पाणी पितोय. काय करतो शारंग? काय करतो?
आई, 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 गोळी मार.
हाय कर, हाय हाय कर, हाय.
आई.
<laughs>
खुडी खुडी.
आणि इकडे वीरला काय घेऊन दिले पप्पांनी?
बंदूक.
एवढं कुठं निशाणा लावतोय तिकडं पडद्याला, त्याचा निशाणा तर पाहा.
बंदूक.
फक्त परीला मारू नको म्हणजे झालं.
मी त्याला आल्यावर तेच बोलली, म्हटलं परीला मारू नको.
अडती.
हे बघ आता
थांब मी
ते नीट व्यवस्थित आतमध्ये लोट व्यवस्थित.
सारंगला पाहिजे, सारंगला.
हा, पूर्ण लोटायची.
हा आता हा बघितलं का?
ओय माणसं बघून मार.
पूर्ण आत लोटायची. हम्म.
आई
आई सार.
सारंग बघा, सारंग सारंगला पाहिजे.
आई
ए बाबा
सारंग सारंगला दे दे कर रे.
आई तुलाच निशाणा
नको.
बू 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 काय? थांब, तुला मी ढोकळा आणलाय.
रोल पण आहे, रोल रोल
रोल पण आहे, रोल रोल. तुला काय खायचं? सारंगला काय खायचं? सारंगला काय खायचं?
अरे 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 अरे,
सारंगला रेड कलर छान दिसतोय. गोरा गोरा, खूप गोरा दिसतोय.
गुरु गुरु
गोरा गोरा दिसतोय, गोरा गोरा दिसतोय.
गोळा उचल तुझ्या, ते बघ पडलं खाली.
नाकाला काय झालं? नख मारलं, दीदीने पण मारलं. बघू हिचं पण बघा, सारखीच आहे ना बहीण भाऊ. चला मग आता आम्ही नाश्ता करतो.
आई टार्गेट बोर्ड, टार्गेट आई टार्गेट बोर्ड घ्यावं लागल, त्याच्यावर निशाणा.
दिवस घे उचलून खालचं स्नेल, वरचं काढून टाक, बाहेरच घे. काय करायचं?
Target.
Target board.
हा बापरे, लागलं ना बाबू मला. चला चला बाहेर जायचं, चला. शुरशुरी शुरशुरी शुरशुरी. आता आमचा चहा तसंच राहील. आता आम्ही आधी पै-, पहिले फटाके वाजून घेतो आणि नंतर चहा घेतो.
हे बाय बाय, हे बघ मी तुला देणार बघ इकडे.
हम्म. लांब पकडायचा हा श्रू. गेला गेला गेला.
कोणता कलर?
वरती ठेव स्नेल दिवा.
इकडनं खाल नको ना बाबा. नाही पेटाना. त्याचा मागच्या वर्षीचा माल असेल हा.
हा तसं पण असू शकतं.
हे घे, हे घे, घे, परी घे. अरे घे, हात पकड, थांब. हे बघ, हा माझ्या हाताला हात लाव.
दिन दिन दिवाळी आदिवासी आवाज.
दिन दिन दिवाळी.
काय रे
काय हे बघ सारंग, काय करताय, काय करताय हे?
सारंग, अहो इकडे ये ना.
दीदीन ते काय करताय, मम्मा काय करताय?
आता हे ना वर कुठेतरी ठेवायला पायाचं पडलं ना.
हा
काय करताय?
इकडेच ठेव. हा
हे बघ तुम्ही, हे बघ सारंग काय बघ आता
तुमची तर आताच दिवाळी चालू झाली.
तुझ्या हातात
वेगळा कलर का कुठे येते? मग फक्त गोल्डन कलर.
असे गोल गोल फिरवायचे. हा फिरव गोल गोल, लांब पकडायचे, असा हात कर, असा हात.
लांब पकडायची, लांब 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 पकड.
हा कर, फिरव आता गोल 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 गोल.
मला त्याच्यावर एक लावू दे.
सारंग तुला खेळायचं?
ए त्याच्यावर नको लावू.
तुला खेळायचं का?
हा आता संपला ना मग
तुला खेळायचं का?
मम्मा,
आईकडे नेऊन द्यायच्या. हे संपलं नाही तर हात नाही लावायचं कुठे.
मम्मा वेगळा कलर का बरं येते?
हा काय
वेगळा कलर.
ए, चला आपल्याला लांब जायचंय मॅडम मॅडम.
ते एकाच ह्याच्या.
जाऊ दे, आज मुक्कामी थांबा.
<laughs>
लई पसारा पडलाय.
तुम्ही आल्यावर सगळं तुम्हाला घासत बसायला लागेल.
मी तिला तेच म्हटलं उद्या जाऊ मग आपण करू तर.
नाही हो, हे पोरं सोरं आल्यावर तिथे एक तर ते
पोरं सोरं आले ना आपलं सगळं राहून जाईल.
अजून हो ना, हे तेव्हा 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 ते, ते माकड बघ, माकड आलं, माकड आलं.
काय?
खरंच का?
अरे ती साची
ते बघा ना, खरंच आलं.
साहजिक आहे मला.
तुझ्यासाठी समोसा आणलाय, ये इकडे खायला.
ये ना साची, ये ये, काय नाही होते, ये साची.
चला.
तुला अजून पाहिजे? अजून एक पाहिजे?
हा तिला अजून एक पाहिजे.
अजून एक पाहिजे सुरसुरी?
हा साची ये ना, ते जाणार लगेच. बापरे, मी तिच्या डोळ्याला लागलं असतं बबड्या.
आता आण तिकडे जा.
स्नेहल आणि ते आत्ताच येऊन गेलेत. थांबले होते एक दीड तास, नाश्ता वगैरे छान केला, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. आता ते गेलेले आहेत पुण्याला आणि आता माझ्या तर लक्षातच राहिलं नव्हतं वीरच्या स्कूलमध्ये आहे ओपन डे, तर आता मी तिकडे चाललेले आहे. तर चला बाय. तर आता मी आले वीरच्या स्कूलमध्ये, जाते आतमध्ये आणि बघते त्याचा रिझल्ट वगैरे कसा आहे. आधी पहिल्यांदा मला त्याची फीज भरायची आहे, तर फीज भरते आणि नंतर मग त्याचा रिझल्ट बघते, तर तुम्हाला पण दाखवते मी. चला आता काय केले माझ्या बाबूने. आणि श्रू बघायची तुम्हाला, एक मिनिट थांबा.
माझा पेपर.
चला. तर आता इथे ऑफिसला आले मी, अकाउंट सेक्शनला. इथे फीज पहिले कंप्लीट करते आणि नंतर मग रिझल्ट बघते. श्रेयू हॅलो, ही बघा तुम्हाला कशी करते ही पोरगी बघा. ही कुणाची आहे? ही श्रेयू कुणाची आहे? का करते तू? का? खाली बस, खाली बस, खाली बस. इकडे काय हे काय इथे इथे काय इथे आय लिहायचं, बी एल ई ओ काय लिहिले? हे वन आहे, one, B U N one. तर ना अजून आम्ही वीरच्या स्कूलमध्ये आहे. इकडे थोडा वेळ ना वीरला आणि त्यांना खेळायचं होतं, तर म्हटलं चला खेळा तुम्ही थोडा वेळ. आणि काय झालं माहिती आहे, वीरचं आहे ना पेपर त्यांनी खूप छान लिहिलेत, म्हणजे स्टडी न करता पेपर त्यांनी खूप छान लिहिलेत. एक अर्धा मार्क्स त्याचा गेलेला आहे, म्हणजे काही सब्जेक्टला आउट ऑफ पडलेले आहेत. इंग्लिशला सिक्स्टी आउट ऑफ सिक्स्टी आहे आणि हिंदीला पण सिक्स्टी आउट ऑफ सिक्स्टी आहे, पुन्हा मॅथला पण सिक्स्टी आउट ऑफ सिक्स्टी आहे. तर मराठीला एक मार्क्स गेला आहे त्याचा.
तरीही तो क्लासमध्ये थर्ड आलेला आहे. तर छान वाटते, कोणता तरी रँक त्याने मिळवला आहे. आणि जर त्याने चांगला अभ्यास केला असता तर अजून छान मार्क्स पडले असते, म्हणजे किंवा कुठे मार्क्स त्याचे कट झाले नसते. पण छान आहे, त्याचे बाबा खुश होतील आता सांगून, तर मलाही छान वाटतंय. आणि कसं ना, यांना मिस्टरांना माझ्या जायचं होतं अमेरिकेला आणि त्याच वेळेस वीरचे पेपर होते. मूड अजिबातही नव्हता स्टडी वगैरे घेण्याचा, त्याचा त्यानेच केलेला होता, पण छान मार्क्स मिळवलेत. आणि बाकी काही नाही, आता थोड्या वेळ यांना इथे खेळवते आणि नंतर मग घरी जाते. आणि हो, घरी गेल्यानंतर ना मला तुम्हाला साड्या दाखवायच्या आहेत. तर स्नेहलने आणलेली साडी पण मी तुम्हाला दाखवते, ती जाताना देऊन गेली आहे. आणि माझे मिस्टर इथे असताना मी जी एक साडी ऑर्डर केलेली होती तीही तुम्हाला दाखवायची आहे. तर ती साडी मी सख्या बहिणी सक्का जावा जे चॅनल आहे यूट्यूबला त्यांचं, आणि फॅशन स्टुडिओ आहे सख्या बहिणी सख्या जावा फॅशन स्टुडिओ, तर त्यांच्याकडे मी ती साडी घेतली, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. चला मग आता घरी गेल्यावरच भेटते, थोड्या वेळ यांना खेळवते आता. बघा श्रू, बघा श्रूला खूप आवडतं खेळायला.
तिला धरण पुढून.
वीरू मामा, समू मामा पकड हळूहळू. हा साची, तू तिच्या मागे, तू तिच्या मागे. नको नको लोटू नको साची, असे मध्ये धरून आण तुझ्या सोबत.
बॉटल पकडली. चल चल, आचर नाही आई, चल चल लवकर.
का ये ना. बघ बघ ही दीदी बघ कशी येते. अरे बापरे, चल साची, नको नाही तर तिला सवय नाही, उगाच हात बीत मोडेल तिचा वाकडी तिकडी झाल्यावर. आता चाललंय तिकडे. हॅलो हॅलो या, हॅलो हॅलो या. ए दादा खाली ये रे बाजूला, ये कोणीच नाहीये. ए खाली ये. नाही आता ये. हो ये, कोण आलं कोण आलं कोण आलं कोण आलं? चला
समर बघ.
<laughs> कोण खेळतय कोण खेळतय? आता तुला ह्या स्कूलला यायचं ना श्रेयू, बाबू सोबत इथे येणार ना तू स्कूलला? येणार का?
मला ज्युनियर केजीत पण इथंच टाक असं सांग.
वा, इथे टाकायचे तुला, ठीक आहे.
म्हणजे मग मी रोज झोके खेळणार.
हो का, तू झोका खेळणार का?
पाऊस रे
अयो
पाऊस रे.
अयो.
तर मी तुम्हाला बोलले होते ना की मी सख्या बहिणी सख्या जावांकडे जी साडी घेतलेली आहे ती मी पहिली तुम्हाला दाखवते. मी आधीच घेतली होती, बट मी ना ब्लाऊज वगैरे काही शिवायला टाकलं नाही, आणली तशी ठेवून दिलेली होती. मग आज मी म्हटलं की चला आज ना व्हिडिओ शूट करू, तुम्हाला पण दाखवू कशी आहे ती. आणि तुम्ही बघू शकता, ही बघा, ही अशी साडी आहे. घातल्यानंतर ना खूप छान दिसते. म्हणजे त्या स्वातीने ही साडी घातलेली होती तर मला खूप आवडली. माझे नाव स्वातीचे आणि ते सख्या बहिणी सख्या जावा आहेत, त्यातले ती आहे छोटी, तिचं नाव पण स्वाती आहे. तर त्यांच्याकडनं मी ही साडी घेतली आणि याचं कॉम्बिनेशन खूप छान आहे. म्हणजे कॉन्ट्रन्समध्ये ब्लाऊज आहे हा आणि छान आहे. ब्लाऊजचा कलर मला खूप जास्त आवडला. आणि साडी ही बघा, ही अशी आहे. मी तुम्हाला खोलून पण दाखवते एकदा. खूप सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट, एकदम हलकी साडी आहे घालायला पण, आणि असं आपण पटकन कुठे पण घालून जाऊ शकतो अशी साडी आहे. खूप छान आहे, मला तर आवडली. मी ह्या साडीला टेन आउट ऑफ टेन देईन. मस्त आहे खूप. हे बघा, त्यांचे ना लाईव्ह असतात, लाईव्ह मध्ये ना खूप छान छान साड्या असतात, म्हणजे ते दाखवतात. तर मी अंगावर टाकून बघते आता कशी दिसते. हे बघा, वाव, खूप छान आहे, मस्त आहे. आणि हा ब्लाऊज पीस किती सुंदर दिसेल ना, हा ब्लाऊज पीस आणि ही साडी. तर अशी काहीशी आहे. आणि खूप ना म्हणजे मला ना वजनावाल्या साड्या आहेत ना आता अजिबात आवडत नाही, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. पहिल्या ना मी काठाच्या साड्या खूप जास्त घ्यायची, नंतर ना मी ह्या साड्या घ्यायला लागली, म्हणजे कोणत्या पार्टीवेअर साड्या. तेव्हापासून ना मला त्याच आवडायला लागल्या की आपण पटकन कुठे पण जाताना घालून जातो ना. कुणा कोणाचं असं आहे की त्यांना पार्टीवेअर साड्या जास्त आवडतात, हलक्या फुलक्या, वजनाला एकदम हलक्या की आपण पटकन नेसला आणि लगेच गेलं, तर अशा वाल्या साड्या. तर तुम्हाला जर घ्यायची असेल ना, आता माहीत नाही त्यांच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे की नाही, पण मी लगेच बुक केली होती. आणि मी यांना बोलले ही बघा ना, ही साडी मला आवडली, मी घेऊ का? ते बोलले घे म्हणून. तर मग मी ही साडी तेव्हा ऑर्डर केली होती. आणि याची प्राइस माहिती आहे किती? फक्त आणि फक्त साडेनऊशे रुपये याची प्राइस आहे या साडीची. आणि म्हणजे आपण जर शॉपमध्ये वगैरे गेलो ना तर तिथले रेट जास्त असतात साड्यांचे, तर यांच्याकडचे ना रेट रिझनेबल असतात आणि साड्या पण खूप छान असतात, क्वालिटी असते. आणि प्रत्येक गोष्ट ना एक ना एक गोष्ट ते साडीतली समजावून सांगतात. त्या स्वातीताई आहेत ना, त्या खूप छान समजावून सांगतात. तर तुम्हाला जरी घ्यायची असेल ना तर तुम्ही घेऊ शकता त्यांच्याकडनं ह्या साड्या.
आणि मला हे दाखवायचे त्याची हाईट वगैरे बघा तुम्ही, हाईट वगैरे पण एकदम छान आहे साडीची. हे बघा,
चल.
जे इथून पायापर्यंत ही साडी जाते. आणि आता माझी श्रूमध्ये चालली आहे. आणि हो, अजून एक दाखवायचं होतं तुम्हाला की माझ्या जावेने जी साडी घेतली आहे ना ती दाखवायची होती. तर ह्या दोन साड्या आहेत, मी आधी खोलून दाखवते, खोलल्याशिवाय ना कळत नाही साडी कशी आहे ते. ही बघा, ही एक साडी आहे अशी, तिचे काठ असे आहेत, असे वाले काठ आहेत. आणि दुसरा जो कलर आहे ना तो पण दाखवते. तर ह्या दोन साड्या आहेत, एक माझ्या सासूबाईंची आहे, एक माझी आहे आणि एक स्नेहलची होती, तर ती आहे असा राणी कलर, पिंक कलरमध्ये. आणि ही एक साडी आहे. तर मी ना कन्फ्यूज आहे खूप जास्त. माझ्या मिस्टरांची चॉईस ही आहे आणि मला राणी कलर आवडलेला होता. श्रू थांब ना बाळा, मला ना राणी कलर आवडला होता, पण मला मिस्टर बोलले की तू हा घे, तुला हा छान दिसेल. आणि मी आणि ही माझ्या सासूबाईंना दिलेली होती. तर नंतर ना मी बघितल्यानंतर मला ही आवडली, मी तिला म्हटलं मी ही घेते. तर आता यातून तुम्ही मला कमेंट करून सांगा की मला कोणती साडी छान दिसेल आणि मी कोणती साडी घेऊ. त्याच्यानंतर मी ब्लाऊज शिवायला टाकते. तर अशा साड्या आहेत, ह्या पण छान आहेत, खूप मस्त आहेत की आपण असं सणाला वगैरे घालायला. हे बघा, अशा घातल्यानंतर ब्लाऊज शिवल्यानंतर खूप सुंदर दिसेल ह्या. तर चला मग, साड्या कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट नक्की करा, नक्की. चला बाय कर,
बाय.
बाय.